आपल्याला बनवायचं किल्ला म्हणून जुना जाणता माणूस आईला घेऊन चाललोय आम्ही आता माती आणायला. नंतर पूर्ण किल्ला बनवायला आपल्याला आई मदत करणार आहे. आई, तुम्ही लहानपणी किल्ला बनवायची का?
आम्ही बनवतो.
व
आम्ही तिकडे बनवतो.
किती मोठा असा?
मोठा असा पक्का मोठा.
जरासा स्ट्रक्चर आमचं चेंज झालं किल्ल्याचं. इकडे बघा ना, हे दोन कान बिन असा जरासा वेगळा वाटतंय. आईच्या सपोर्ट मुळे एवढा झालाय. आईने मदत केली आपल्याला खोदायला वगैरे, नाहीतर काहीच झाला नसता अजून. छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, तर मी तुमचा भाऊ Daksh Phadke आणि स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगिंग यूट्यूब चॅनलवरती. तर सर्वप्रथम सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि दिवाळी आली तर सर्वजण किल्ला बनवतात, पण आजकाल लहान पोरं जास्त किल्ला बनवताना दिसत नाही. जेव्हा मी स्कूलमध्ये होतो ना तेव्हा पण कुठेतरी कमीच झालं ते किल्ला बनवायचं. तर माझ्या मनात विचार आला का आपण किल्ला बनवूया, आपले व्हिडिओ बघून आणखी दोन चार जण किल्ले वगैरे बनवतील ना, जसा जुन्या आठवणी वगैरे काय ताजा करतील. तर इथं आम्ही किल्ला बनवणार आहोत. आणि किल्ला बनवायचं प्रमुख आकर्षण असणारे मावशीसांची आजी. तर आजीला घेऊन आम्ही किल्ला बनवणार आहोत. सोबत तिला माती बिती आणायला नेणार आहोत. परंतु किल्ला बनवणार, तिच्याकडे भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, ते तुम्हाला मी ऐकवतो काय काय गोष्टी आहेत त्या. आणि आम्ही आता पावडं कुदल घेऊन चाललो आहे. बघा समोरच तिकडं डोंगर आहे त्या साईडला, तर तिकडं चाललो आहे आता माती आणायला. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, काय काय कसा कसा कुठला किल्ला बनवते ते समजायलाच. अजून आमचं पण काही ठरलं नाही, एकतर बनला तर कुठला तरी किल्ला बनवू प्रॉपर, नाहीतर जो होईल तो होईल, असा यो बोलला यो. तर बघूया आता किल्ला बनवायला चालू करूया. चला र मावल्यांनो चला. ही बघा, ही आहे मावशी संची आजी ना. आम्ही आलोय आता माती आणायला. बघा तिने परफेक्ट लोकेशन आहे, तिला सगळं डोंगरीतला चप्पा चप्पा माहितीये ना रे, चप्पा चप्पा माहितीये. हे बाबा तिला नको हे, अरे आपण करू थांब. हे आई हा तू कुठं खंत, अरे मारतील लोक, शिवा देतील आम्हाला.
करतो ते.
अरे तुम्ही आईला कामाला लावले.
तिला हाऊस आहे कदाचित.
नहीं, डेंजर आई है ती. किसी का हुलिया देखे किसी का ताकत का अंदाजा मत लगाओ, क्योंकि ऐसा आदमी बहुत खतरनाक रहता है. बघा आई, तुझं वय किती असेल तरी? ए आई, तुझं वय किती असतील?
आई काय बोल नाही.
60-70.
हा?
वय किती असेल वय? 80?
हो.
80 वयाची तरी बघा मित्रांनो, आई एक म्हणताय मग
ताकद अंगण कसले नाही.
हटलो म्हणून या, नाही तर माझी तब्येत कसली होती.
बाबा आई तशी डेंजर आहे, जाम सगळी कामं करते अजून पण एकदम ताट आहे बघा. ए घे रे, आम्ही कुदल पावडं घेऊन आलो. आईला सुरुवात पण केली रे आईनी. लाल लाल माती पटापट पटापट येत ना कमी नव्हता. यश, तुझ्यापेक्षा आईला ताकद आहे. आईने बघ काय कामाचे नाही.
आम्ही कधी अशी कामं नाही केली जास्त.
कुठली काय?
पाला पाला नको.
ठेव खाली.
हा सगळे एकसाथ न्यायचं का?
खाली ठेव भर सगळी सगळी जाऊ बरोबर.
कलंबोलीला आहे ना असं कॉलनीत गार्डन बिर्डन मध्ये आणायला जायला लागतं, म्हणून मावशीची इथे आलो.
कुठली भरते ना.
काय बोलता आई? आमच्या का मातीला भेटत आई अशी आता गेला ना सगळा तिथं, म्हणून आम्ही इकडे आलो किल्ला बनवला.
पोतलीवर पोतलीवर तर विचारते.
आई तुम्ही लहानपणी किल्ला बनवायची का?
आम्ही बनवतो, आम्ही तिकडे बनवतो.
हो, किती मोठा असा?
मोठा असा पक्का मोठा. आम्ही साधनी त्या साधनी ना आम्ही तिघी जणी ना शेजारच्या पक्या पोरी असला मोठा बनवतो.
हा का? तू पण बनवायची अशी म्हणजे मदत?
हा आम्ही बनवतो. आमचा दादा बनवता, भाऊ, दोन भाऊच घसरायचं किल्ला बनवा.
हा का? म्हणजे आई लहानपणीपासून किल्ला बनवत आले.
भरा भरा टाका भरा.
<laughs>
मग आई आम्हाला सांगू का कसं बनवायचं काय ते? आम्ही बनवतो आधी, पण तुझ्या याने सांग काहीतरी वेगळं आम्हाला. तरी तर आम्ही एवढी माती काढलेली आता
दुसरी भरू का पोतली?
नको अरे बस झाली
अजून एक भरते किती वेळ नाही नको, एवढंच बस बस झाला. येऊ परत एक फेर मारायला अजून. तर चला आता आम्ही हे उचलतो एक एक आणि नेतो.
ती लागत.
जास्त काही लांब नाही बघा, तिथंच मावशीचं घर आहे त्या साईडला, लगेच जवळच आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय जय.
जय.
चला तर माती आणलेली आम्ही आता इथं, ती बघा.
माती अजून पाहिजे.
नाही बस झाली.
बस होईल नंतर बघू, इथंच कुठं लांब आहे जास्त. आता दगड आणा, कुठं जायचं सांग?
चल चल एक एक
कुठं
ठीक तिथं
छापा चला मातीची फावरात जा.
अजून एक आणायची? अजून आणायची का माती? आता आई बोलताय आणखी एक एक घमेल भरून माती आणायचे. तर चला आणखी एक घमेल. आई जसं बोलल तसं आज आई जी बोलल ना ती आज पूर्व दिशा. चला र. अरे माती एवढी आणतो तरी कमीच वाटतंय रे. आता दोन घमेले टाकली, पोचली होईल का एवढ्या?
वाटत तर नाही.
बघू होईल तेवढ्यानंतर परत आणू, कुठे लांब जायची जास्त. आता एवढी तर माती आणली आम्ही. तुम्ही सांगत असाल का आईला का घेतलं तुम्ही एवढे? इकडं बघा एवढी मोठी दगड डोक्यावर आणलेली. ताकद आहे तुझ्यान, ताकद आहे.
ताकद खपले म्हणून
खपले मग जरा बस बस आता बस.
सारख्या सलाईंना सुया आहे म्हणून
<laughs> आईची म्हणजे इच्छा होती का तिला जसं सांगला ना मम्मीने का तुला घ्यायचे व्हिडिओ, तर लगेच आई टिकला बिकला लावून लगेच तयार.
सारख्या सलाईंना सुया आहे. आता त्या दिवस ह्यो हात दुखत होता, सुई घेऊन आलो.
मग तू बस बाबा. <laughs>
आता डागरा घेऊन एक खेप मग बसू चला.
हा चला. बाला कुठल्या किल्ल्याचा आडाखडा घेतले?
सिंधुदुर्ग.
झाला तर सिंधुदुर्ग, नाही तर जो होईल तो बुलचूक मापा झाला तर बघू असं काय होतंय. आता घेतलं त्याने आकार येतं बघा, बुरुज वगैरे येतं पाडले असं. जरा जास्त वरती ना झाला का ह्यो? खाली वर जरा, कारण आपल्याला पाण्याचा पण बाजूला समुद्र दाखवायचे ना. आमचा किल्ला बनवत तर चालूच आहे, पण आईचा इकडे काय झालं ये <laughs> आधी घेशील सांग.
मला पण दुखायला
थांब तुझा दांडूक पडला.
माझी काठी पडली.
घे घे घे, मी देतो घे. हा, पटाका कधी घेशील सांग पहिले, तेव्हा दांडूक दे. पटाका कधी घेशील? तिघांना ना घेऊ शकत तू.
जा
<laughs> धर तुझं दांडूक धर धर, झोप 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 झोप. यो धर यो धर यो धर यो
गरम होते गरम.
गाला आमच्या.
काढतं ना काढतं.
का आला मला ह्यो फायनल आहे ना. तर हे बघा, ह्यो आम्ही आराखडा आखलेला आहे किल्ल्याचा असा इकडं आणि या साईडला एंट्री ठेवायचा विचार चालू आहे इथं. ते अजून नीट करायचे. आता हे थोडंसं रॉ आहे, यात इथं ही दगडं वगैरे टाकू.
नको काय हो, तिथले आणजा. तिथले आणजा, तिथलं काला काढतं.
मालकी इंजिनियर, इंजिनियर सॉरी ना, बिल्डर.
बिल्ड मालकीन आहे, मालिक मालिक. आम्ही सगळं उनके कामगार आहे सब. और ते आमचे मालकीन आहेत आई. ते कसं माल पातळ झाल्यावर परत जाड झाले आवाज ठोकताना ए पाणी डाल पाणी, असा विषय आहे आईचा. दोन विटा जास्त तिकडून काढले का लगेच ना र. असं ते तेवढीच आम्हाला बनवता बनवता जराशी एक एन्जॉयमेंट पण आहे. आणि ते एवढाच झाले, पण एवढ्यातच आमची हाऊस झाले, घाम फुटला डायरेक्ट. किल्ला आखलेला आहे ना मला, तो जायला नको फक्त विटा आपण नीट लावू. इथं अशी लावून दे, इकडं बाहेर अजून काढतो. मला गेट कुठे इथं बोलतोय ना तू?
हा.
मग इथे लास्ट विट इथं. विटा संपल्या. हे काय विटा संपल्या एवढ्यात. अजून एक फेरी आणायला लागेल विट्यांची. नाही ते लावतो का तुकडं तुकडं? थांब, हे तुकडं तुकडं इकडे लावू असं तुकडं तुकडं. हे बघा आमचं फायनल आहे या. आता यालाच काय तो शेप द्यायचे ना, आतमध्ये दगडा टाकायला आम्ही आता चालू करतो. हे टाका रे टाका. त्या साईडचा जरा शेप आहे ना थोडा वेगळा वाटत असेल, पण तो इंजिनियर कुठे गेला आपला?
आपले इंजिनियरने जरा चुकला. गेलो कुठं काय माहित.
आर्किटेक्चर इंजिनियर वगैरे गेलं का आमचं? तिकडे जरासं शेप चुकले तो थोडा आम्ही नीट करू, नंतर शेप देऊ.
ए, बारीक नका टाकू, बारीक नको टाकू, थांब पहिले.
बारीकली वरती मोठी आणायची का अजून? चला एक फेरी मारू कुठेतरी.
मोठी जास्त झाला.
घाम फुटला घाम बेकार.
जेवढे गाठ ठेव ना तेवढं पातळ असेल ना माती.
हवा पण नाहीत र. अरे आई बस झाली माती, इकडून काला आणता आता? ही माती काला पाहिजे?
लीन माती लीन, ही चिकट माती आहे.
त्यांनी पाणी टाकलं ती पण चिकटच होईल.
ती मुरीम आहे तो.
चल जरा आम्हाला सांग, चल लवकर.
यो कालवलं अशी लॅप येईल.
हा.
तिथं माती आहे, पण ती डोंगरीला निकली गवात आहे, त्या गवतान कोण जाईल?
चालेल मग आम्ही तिकडं दगडी टाकून घेतो.
ती डोंगरीची आलेली आहे ना.
तू ये लवकर, ये लवकर ये तू, तुझ्याशिवाय काम थांबले तिथं. आई तिकडून माती आणेल तेव्हा आणीन, तेव्हा आम्ही इथं दगड टाकून घेतो. ही बघा इथली मोठी मोठी दगड टाकून टाक रे ही.
कसे पण थोडी टाकायच्या.
थांब थांब, त्याला आतमध्ये खणून टाकायला लागेल.
ही माती लिपायला कामा येईल.
चांगली माती घातली आईने. हे बघा आपली दगड तर टाकून झाले तिथं. जेवढी दगड जास्त टाकून आपण तेवढी माती कमी लागेल, म्हणून आता इथं जास्त दगड टाकले, अख्खा भरून घेतले एकदम प्लेन. त्याच्यावर माती टाकू. बाबा एक गमेल ही भरायला लागली इथं, फावडा दे.
एवढ्यानच गेली. बर काय पावडा घे, डायरेक्ट मार इकडे. मग काय सोपा का?
लागल लागल माती जाम लागल, अजून लागल, जेवढे आणले तेवढेच लागल वाटतं.
क्या फटी भरा, फटी भरा.
हे दगड आहे ना बारीक बारीक ते.
वा, होईल होईल, काहीतरी होईल वाटतं. हे तुम्हाला अजून बाजूशी जरा हे वाटत असेल, त्याला असं नीट शेप दिला ना वाटेल किल्ला काहीतरी बनू. भूलचूक माफ आधीच सांगतोय का, तुम्ही बोलाल हा तर वाटत नाही असा तसा, भूलचूक माफ, जो होईल तो होईल. आणि लहान मुलांना अजून तुम्ही बघत असेल व्हिडिओ, दिवाळी असेल तरी किल्ला लगेच बनवायला घ्या. हे मेन आहे किल्ला बिल्ला बनवा. फटाके फोडा तुम्ही नंतर. आजकाल फटाके पण कमी फोडता पोरा.
नाही फोडता, फटाका फोडता.
नाही, कमी झालं पहिल्यापेक्षा. आजकाल काय झालं माहिती का, फटाका फोडणाऱ्यापेक्षा विकणारं जास्त झालंय. गल्लोगल्ली दुकानं निसते. माती थोडीशी कमी पडली, आता परत आम्ही माती आणायला चाललो. मगाशी टोटल 6 गमेल टाकली, 2 पोतल्या टाकल्या, एवढी दगड. तरी अजून मला तर वाटतं जेवढी माती आपण नेली ना तेवढीच डबल लागल अजून. तर आणू काय नाही, बनवायचे तर बनवायचे. किती टाइम झाला बनवताना? 1 तास झाला, 1-1.5 तास जास्त आला. तो आखताना थोडा वेळ गेला. आता माती काढायला घेतो आम्ही. आणि तुम्हाला जर इथपर्यंत ब्लॉग आवडला असेल ना, जास्तीत जास्त शेअर करा, कारण की सर्व पोरांना असे बारीक बारीक असेल त्यांना मोस्टली शेअर करा, कारण दिसू दे जरा किल्ला वगैरे बनवताना त्यांच्यात पण जरा इंटरेस्ट वाढत. तर आम्ही आता माती बिती काढून घेतो आहोत. ऐका
जास्त असतं घे तर थप्प्या थप्प्या मारू नको नुसत्या.
बघ ना, झाला ना, होईल रे. पहिले पहिले याची रा बुंजू ना पहिले.
तिथं पाणी टाकायला पाहिजे जरा.
ती पकले असते.
माते.
आता या बुरुज मेन आहे ना, सगळ्यात इम्पॉर्टंट बुरुजला नीट शेप द्यायचा आला पाहिजे, बाकी हे काय कोण पण करेल. हे बघा, हे आता मी बुरुज बनवतो, त्यांना आता जराशी फिनिशिंग द्यायचं काम चालू आहे. तिथं पण जरासं मागाशी तो नीट नव्हतं दिसत, त्याला बाला त्याला जवळशी दाखव. हे बघा, तो बालाने नीट केलं तिकडून, आणि मागचा माणूस आमचा माती घालून द्यायचं काम करते. आणि आई बघा तिकडं, आईला दाखव, आई झोपले. असू दे चला.
बिल्डर थकलेलं.
अरे पण आईने आपल्या बरीच मदत केली माहिती का, माती बिती दाखवली कुठून आणायची काय ते.
काय माती होती वाहून दिले, बस झाली केला तर बस.
मग काय आई thank you. नंतर आई ब्लॉग बघेल तेव्हा आईला thank you बरं. आता समोरची साईड पण जराशी नीट झालेली आहे. नंतर काय ते आपल्याला इथं परत ते काठीने ना आपल्या विटांसारखं ते हे पाडू, पाडायचे ना.
काय बरं?
अरे ते विटांसारखं नाही का, त्यानंतर सफेद कलर
ब्लॉक ब्लॉक.
हा.
ब्लॉक टाकतात ते तसं. इथं पण जरासं बुरुजचा शेप आले बघ रे, इथून दाखव, असं कव आला बघा. मागाशी ते नीट दिसून नव्हते. तुमचं काय झालं रे?
पण बुरुज बघ बाबा, इकडे इकडे दाखव, इकडून तिकडून बघ, तिकडून तिकडून.
तिकडून दाखव त्यांना.
बालाने बघा कधीपासून तिथंच येतो, तिथून त्याची रात्र घालवली तरी इकडे एवढं झाला पण तरी तो अजून तिथंच करतोय. पटापट करा. आता वाटतंय का नाही बुरुज ना रे बाला?
हो.
हे बघा आता जवळून दाखवतो जरा. हे बघा इकडे आता जरासं शेप द्यायचा बाकी फक्त. पण हे बघा असा बुरुज बनवले बघा परफेक्ट असा. सिंधुदुर्ग किल्ल्याला पण असं कर्व मध्ये असा बुरुज आहे कोपऱ्यात. आम्ही मोबाईलवर बघितले फोटो एक्झॅक्ट कसा आहे तो बनवायला घेतला.
आणि वाटोला टाकतो
आणि बघा मधीलच माती एकदम चिकट चिकट करते.
हे मस्त जारला उघडे आहे.
आता आपण इकडे बनवूया या साईडला. या साईडचा बुरुज बनवता. इथे एक बुरुज अर्धा मागाशी ठेवून गेलतो हवाला, आता याला बनवू.
पाणी दे इकडे.
तो तिथला मगाचा बुरुज बघा तसा सेम थोडासा असा वेगळा, म्हणजे थोडासा असं ब्रॉड आहे. तर तिकडे बनवले मगाशपासून तुम्ही बघताय तर कसा वाटत असेल. आता याला जराशी एकदम फिनिशिंग दिलेली आहे मी, मस्त वाटतंय आता. त्यांचं तिकडे दाखव काय चाललंय बघ जा.
दिवाळीचे बेसनाचे लाडू माझे मस्त दिसतात का? करजाम बनवणार आहे थोड्या वेळात या,
करंजी बन दाखव, करंजी बनवतो.
थोड्या वेळात ते भेटू आपण. थांबा जरा, बनवायला टाइम लागेल.
इथं आपला दरवाजा आहे हे बघ या साईडला इथं. त्याचा अजून काय कसा काय बनवायचा ते अजून नीट झाला नाही.
बनवू बनवू आपण टाइम.
बाला आहे तो सब मुमकिन आहे आपला. हे दाखव इंजिनियर परत दाखव, प्रत्येक यादीत दाखवतो क्लिप इंजिनिअरिंग.
इंजिनियर झोप करत आहे.
बस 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 ये इकडे.
मोबाईल
मारील काठी फेकून. आई डेंजर आहे, आईशी मस्ती न करू. आई आपल्याला सांगते फक्त का असं करा तसं करा. बस आईला बोललो तुला जास्त त्रास नको घेऊ, मस्त बस बरं झोप.
शंकर पाळ्या
डायरेक्ट झोपले. आईची झोप झाली असेल ना रे?
तास 2 तासून झोपत.
जरासा स्ट्रक्चर आमचा चेंज झाला किल्ल्याचा. इकडे बघा ना, हे दोन कान बिन असा जरासा वेगळा वाटतंय. तर काही पण नको बनवला. जरासा इकडं अजून तो बुरुज येत नाहीये, त्याला नीट करायला लागेल अजून. आणि अजून जसं कव वगैरे टाकायला लागेल, कारण की इथं हे दोन कान वाटतात, इकडे भलताच काहीतरी वाटतं, किल्ला नाही वाटत हो. मगासपासून बनवत आहे. आता जरा हात धुतले तुम्हाला बरं नीट दाखवतो मी. इकडचे दोन बुरुज जे बनवलेत ना ते जरा नीट करायचे आहेत. बाकी किल्ल्यासारखा शेप तर आलाय आता. त्याने तिकडे दरवाजा पण बनवले बघा. आणि यो बाला आता काय बुरुज तर आहे ना तो, त्या साईडला लाव. हे बघा, तरी वाटलं नव्हतं एवढा मोठा होईल म्हणून, कारण भरपूर मोठा झालाय. आता या पारेने ना मी बाजूला खोदत खोदत घेतोय असं कॉर्नरला, त्याच्यात आपल्याला पाणी टाकायचंय. हा किती वाजल्यापासून बनवतो रे?
2.
2. आता वाजले 4:45 का 5:15 वाजले, म्हणजे 3 तास झाले. 3 तास तरी अजून बनवत आहे, एवढंच झाले बघा. अंधार व्हायला आले म्हणून पटापट आम्ही आता कामं वाटून घेतल्यात. जो साईडचा जो काय आहे ते फिनिशिंगचं काम करतोय. आम्ही इथं बाजूला आपले समुद्र दाखवायचे म्हणून खड्डा खोदतोय बघा.
अगं सारखं फोटो काय चालते?
आईचा काय प्रॉब्लेम आहे बघ रे, आईला घे.
तिला काढा, माझं नको. सुजी सुजी कशी फोटो काढल्याची.
ए इकडे असू दे घे आई, बघतील तरी तुला सगळी. आता बॉडीमध्ये जेवढा दम आहे ना तेवढा दम काढून इकडं तर त्यांनी यशनी खोदले आणि तिकडं तर एवढा एवढा खोदले. तर दाखवतो कसा खोदले आम्ही तो.
ए किल्ला तर
किल्ला नाही तुटणार. हा हे बघा आता मित्रांनो कसा जरासा शेप आलाय, जवळून दाखवतो बा. देव एवढा खाली खोदलाय आम्ही. आता एकदम असा रॉ किल्ला वाटतंय, किल्लाच वाटतंय किल्ला. अजून त्याला फिनिशिंग दिली ना. अय फिनिशर होय घे करायला. दुष्काळ पडले दुष्काळ डायरेक्ट. बघा अवतारा 4 तास झाले, 4 तास ना, 4 तास झाले. फक्त आता एवढंच ही बॉर्डर जो वाला देते ना तेवढीच बॉर्डर लावायची बाकी आहे. नंतर याच्यात पाणी टाकायचे, बस झाला मग काम आपला. ए सगळा पाणी नका तू, लावली हवी वाट. हे पाणी सगळं बाहेर काढा तू.
फुकल पोरा तो.
किल्ला तर फायनल झालेला आहे, फक्त थोडासा काय बाकी असेल तर फक्त आता पाणी टाकणे. आलूच टाका रे पोरांनो, आलूच टाका. कालोख झाला तर लास्टला बाबा पण आलता जरासा हेल्प करायला. इथं बाबाने माती टाकून दिली आम्हाला. बघा टाका टाका टाका, इकडून निघाल ना तर इकडून निघल जरासं, इकडे उतार आहे ना डोंगर बागे. बस एक नंबर झाला किल्ला.
झाला काम.
बघा अंधारात काय दिसत, फोकस लावायला लागल आम्हाला नीट दाखवायला, पण जेवढं झालं तेवढं भारी वाटतंय.
पाणी.
आता आम्ही ते लाईट लावले बघा ही स्कूटीची, तर किल्ला बघा कसला वाटतंय आता. डिटेलिंग जरा दिसून येते किल्ल्याची. सांगा जरा कमेंटमध्ये कसं झालाय. ज्या मेहनत घेतली पोरावी, 5 किती तास, 6 तास,
6-7 तास किती गेले
6 तास पोरावी मेहनत घेतले. ए तन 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 दुसरा ब्लॉगर बाजू. <laughs> हा हे बघा इथं खाली असं समुद्र दाखवले आम्ही. अजून पंत्या वगैरे लावले ना वरती तर अजून भारी दिसत वाटतंय का सिंधुदुर्ग? सांगा तुम्ही कमेंटमध्ये. एकदम फायनल रिझल्ट आहे ना, मी शॉर्टवर टाकीन 2-3 दिवसात. आता उद्या काम आहे म्हणून चाललोय आम्ही घरी. तर याच्याजवळ आम्हाला फोटो काढायचे किल्ल्याजवळ.
ते उद्या.
उद्या काढायचा?
मग आता काय एवढं कालोखन काय
उद्या कधी यायचं?
येऊ उद्या, तुला काय काम झालं येऊ आपण.
हां चालेल, ओके. सो हे बघा आमचा किल्ला. आम्ही आता इथे याच्यावर किल्ल्यावर आपल्या पंत्या लावल्यात आणि मामा पण आले. मामा कसं वाटतंय किल्ला आपला?
मस्त वाटते.
मस्त. पहिल्यांदा कोणतरी बोलला मस्त, नाही तर मागासपासून बाबा येऊन गेला आणि ती मावशी बोलते, एक बोलते आम्ही बा बनवले, एक बोलते काहीतरी वेगळा दिसतंय, पिंडी बनवले. तर मामानी
ती लोक नावं ठेवणाऱ्या संघटनेचे अध्यक्ष आहेत, त्यामुळे ती नावं ठेवणारच, त्यांचं काय मनावर न घेऊ.
<laughs> असू दे असू दे.
मस्त बांधलेलं आहे. इकडं
अजून जराशी फिनिशिंग बाकी आहे, ती सकाळी करू आता.
पाण्यामध्ये डॉल्फिन असतात सिंधुदुर्गला.
हा
डॉल्फिन दिसण्यासाठी छोटी ती बेडकं असतात ती सोडा, डॉल्फिनचा फील येईल.
<laughs> नाही, तसा बस झालाय आता थोडासा आणखी जरा.
वरती हे टाका राई.
हा, राई टाकायचे आता, टाकू थोड्या वेळात.
मस्त दिसतं. आणि सैनिक वगैरे नाही लावले?
सैनिक मावले वगैरे अजून जरासा किल्ला जरा कडक होते, उद्या सकाळी लावू आपण. आता मी ब्लॉग इथेच थांबवतो आणि आता भेटू डायरेक्ट नेक्स्ट डे. आपण या किल्ल्याला थोडंसं आपण राई वगैरे टाकू, परत मावले वगैरे लावले, एकदम फायनल झाल्यावरच भेटू. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आजचा दिवस आहे दुसरा आणि तो उजेडात जो किल्ला दिसतोय ना, तो एक नंबर दिसतोय. पण रात्री कोणतरी जराशी छेडखानी केलेलं वाटतंय किल्ल्यासोबत. डायरेक्ट किल्ल्यावर असा पंजा उठवला पायाचा आणि तिकडचा जरासं ते आपण ते बाजूला बनवले ना तटबंदी, ते थोडंसं निघले. दाखवतो तुम्हाला काय केलं ते. आता मी सकाळी उठलो, मस्त याच्यात पाणी टाकला आणि हे बघा पाय, चांगलाच मोठा पाय टाकला कोणतरी. आणि तिकडचं ती तटबंदी ती डायरेक्ट काढली, निघली का पडली काय माहिती, का कोणी काढली. ही काढल्याशिवाय तर पडणार नाही. तर कोणी केलं काय माहिती. असं आहे आपला किल्ला. याच्यावर आता राई टाकणार होतो आम्ही आणि हे इथं पाणी टाकलंय ना. आता याला कलर करायचा विचार होता आमचा, पण दिवाळी तर चालू झाली आजपासूनच, तर नको बरं कॅन्सल करावी. एवढाच असा ठेवायचा आणि वरती मावले वगैरे लावायचे. तर मावले वगैरे लावले ना, तर नंतर मी शॉर्ट्स वगैरे काहीतरी अपलोड करीन, कारण की फायनल राई बी जर उगवली ना एकदम भारी, तर एक नंबर दिसेल किल्ला, असं भरभरून दिसेल. हा, आई आलोच, आई चहा प्यायला बोलवत आहे. तर आईने पण काल भरपूर मदत केली, तर आईला पण thank you. तर कसा वाटला किल्ल्याचा ब्लॉग तुम्ही नक्की सांगा आणि दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भरपूर आनंदाने दिवाळी साजरी करा, उत्साहाने दिवाळी साजरी करा आणि भरपूर गोड वगैरे खा, मस्त फटाके वगैरे फोडा. तर ब्लॉग आवडला असेल ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.